संभाजीनगर येथे महात्मा गांधी मिशनच्या वतीने माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत महात्मा गांधी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जयंतीच्या निमित्ताने सायकल रॅली काढण्यात आली. सायकल रॅलीचा शुभारंभ माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आली. ही रॅली महात्मा गांधी पुतळा ते गांधी भवनपर्यंत काढण्यात आली. आयोजित या सायकल रॅलीत असंख्य तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या प्रसंगी माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांनी रॅलीला संबोधित करताना सांगितले की ही रॅली नफरत छोडो भारत जोडोचा संदेश घेऊन काढण्यात आली. देशाला अखंडित ठेवण्यासाठी आता सामाजिक एकोप्याची गरज आहे, असे पटेल यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की महात्मा गांधी यांची जयंती संपूर्ण जगात साजरी करण्यात येते, ते केवळ त्यांच्या आदर्शामुळेच, असेही अनिल पटेल यांनी नमूद केले. पटेल पुढे म्हणाले की माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची सुद्धा आज जयंती आहे. ते नाथसागर जलाशयाच्या भूमिपूजनासाठी पैठणला आले असता त्यांनी जय जवान जय किसानचा संदेशरूपी नारा दिला. आज पैठण येथील लालबहादूर शास्त्री यांचे स्मारक नामशेष झाले असताना आमच्या ताराई शिक्षण संस्थेच्या वतीने स्मारकाचा जीर्णोद्धार करण्याची परवानगी शासनाकडे मागितली होती, पण दुर्दैवाने शासनाने आम्हाला परवानगी दिली नाही, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या अनुषंगाने यावेळी अनिल पटेल यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. आयोजित या कार्यक्रमात मच्छिंद्र गोरडे, विवेक जयस्वाल, निमेश अनिल पटेल यांच्यासह असंख्य विद्यार्थी, महात्मा गांधी स्मारक मिशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.